दिसते ना किती छान अशी आपली साखरेची माळ. ही माळ आपण फक्त दहा मिनिटात बनवलेली आहे. गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि आपण गुढीसाठी ही साखरेची गाठी विकत घेतो, तर विकत न घेता आपण घरच्या घरी एकदम झटपट पद्धतीने ही माळ कशी बनवायची त्याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी आप्पे पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे आप्पे तवा नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या किंवा प्लेट असे घेऊ शकता. हा आपण एक दोरा घेतलेला आहे, कॉटन दोरा आहे म्हणजे सुती दोरा, जाडसर आहे. हा आपल्याला आप्पे पॅनमध्ये छान असा ठेवून घ्यायचा आहे. इकडे मी छोटी वाटीभर साखर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. साखर आपली बुडेल इतपत आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि साखरेला आपल्याला उकळी आणायची आहे. यात टाकलं आहे साजूक तूप, दोन चमचे दूध आणि ह्याच्यावरती बघू शकता असा फेस येतो आणि त्यावरती अशी घाण अशी निघते साखरेची. ही घाण काढल्याच्या नंतर गाठी आपली एकदम पांढरी शुभ्र होते. पाच मिनिट झालेले आहेत, बघू शकता आपली गाठी अशी बनण्यासाठी तयार आहे. आप्पे पॅनमध्ये आपण साखर हे पाक झालेली टाकून घेऊयात. ही प्रोसिजर आपल्याला पटापट करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपण दोन मिनिटांनी लगेच हे हलक्या हाताने निघतं, कारण की आपण खाली तूप लावलेलं आहे त्यामुळे बघू शकता तुम्ही. आणि हे पाच मिनिटामध्ये एकदम सहज अशी हलक्या हाताने आपली गाठी निघत आहे. आपली गाठी रेडी आहे. तुम्हीही तुमच्या घरी ही गाठी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.